वेदिकाने रात्री 8 वाजता ऑफिसमधून निघाल्यावर अर्जुनला फोन केला. मी आत्ताच निघाले आहे. तू घरी आलास का? हो. मी आज थोडा लवकर फ्री झालो म्हणून थेट घरी आलो. पुन्हा ऑफिसला गेलो नाही. डिनरसाठी काय करायचंय? तू काही बनवणार आहेस की बाहेरून ऑर्डर करूया? मला घरी पोहोचायला सुमारे एक तास लागेल. त्यावर अर्जुन म्हणाला, ऑर्डरच कर. माझाही काहीच बनवायचा मूड नाही आणि आईस्क्रीमही संपलंय, तेही ऑर्डर कर. हे ऐकून वेदिकाने फोन ठेवला. आजचा दिवस तिच्यासाठी खूपच गडबडीत गेला होता. ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे थकून गेली होती. डोक्यात अजूनही बरेच विचार घोळत होते. वेदिका आणि अर्जुन एकाच कंपनीत पण वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये काम करत होते. वेदिका मूळची नाशिकची आणि गेली 2 वर्षं पुण्यात अर्जुनपेक्षा उंच पदावर काम करत होती. ती खूप आत्मविश्वासाने आणि नीटनेटकेपणाने आपलं आयुष्य जगत होती. अर्जुनसोबत ती गेल्या एक वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. दोघांची पहिली भेट एका मीटिंगमध्ये झाली होती. एकाच इमारतीत त्यांची ऑफिसं असली तरी विभाग वेगळे होते. अर्जुन रत्नागिरीचा आणि दोघंही सध्या एकत्र फ्लॅट शेअर करत आनंदाने राहत होते. कामही ते अनेकदा एकत्र करत. पण ही गोष्ट त्यांच्या कुटुंबापैकी कुणालाही माहीत नव्हती की ते लिव्ह इनमध्ये राहत आहेत. वेदिकाला अर्जुनचा बिनधास्त आणि बेफिकिरी स्वभाव फार आवडला होता. तर अर्जुन वेदिकाच्या जबाबदारीनं वागणाऱ्या स्वभावावर फिदा झाला होता. ते दोघं एकमेकांपासून स्वभावाने खूप वेगळे होते, पण एकमेकांना मनापासून आवडत होते. तरी हल्ली वेदिका अर्जुनविषयी जितका अधिक विचार करत होती, तितकंच काहीसं खटकण्यासारखं तिच्या लक्षात येत होतं. असं काहीसं ज्याकडे तिने याआधी कधीच लक्ष दिलं नव्हतं. तेवढ्यात तिच्या आईचा, निवेदिताताईंचा फोन आला. दिवसातून एकदा तरी वेदिकाचं आपल्या घरी बोलणं होतंच. आईशी बोलून झाल्यावर तिने डिनर ऑर्डर केलं. ती जेव्हा घरी पोहोचली तेव्हा अर्जुन कुठलातरी सिनेमा बघत होता. फ्रेश होऊन वेदिका काही वेळ पलंगावर आडवी झाली. एवढ्यात डिनर आलं. चल अर्जुन, जेवूया, प्लेट घे, वेदिका म्हणाली. प्लीज तूच घेऊन ये ना, मी टीव्ही बघतोय. दोघांनी एकत्र जेवण केलं. चित्रपट संपल्यावर अर्जुन झोपायला आला तेव्हा वेदिका झोपलेली असली तरी फोनवर काहीतरी पाहत होती. अर्जुन तिच्या जवळ झोपला आणि तिला हलक्याने मिठीत घेतलं. वेदिकाही त्याच्याकडे बिलगली. आजचा दिवस कसा गेला? खूपच बोरिंग, अर्जुनने उत्तर दिलं. वेदिका थोडी चकित झाली. का? आज ऑफिसमध्ये खूप काम होतं का?
मग त्यात वाईट काय? अगं, मनच लागत नव्हतं. वाटत होतं फक्त आराम करावा. घरीही सगळे मला कामचुकार म्हणतात. अर्जुन हसत म्हणाला आणि पुढे थोडी मस्ती करत म्हणाला, खरं सांगू? सध्या मनाला फक्त दोन गोष्टीच कराव्या वाटतात. आराम करावासा आणि तुझ्यावर प्रेम. पण अर्जुन, फक्त आराम करून किंवा माझ्यावर प्रेम करून आयुष्य चालत नाही. तेव्हा अर्जुन म्हणाला, खूपच आरामात चालू शकतं. बघ ना, तुझा पगार माझ्यापेक्षा जास्त आहे. तू तुझ्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी आहेस. म्हणजेच तुझ्या आई-वडिलांचं सगळं तुझंच आहे. आपण लग्न करूया. खूप मज्जा येईल. असं म्हणत अर्जुन तिच्या अजून जवळ आला. जेव्हा दोन तरुणांचं काळीज एकाच वेळी जोरात धडकू लागतं, तेव्हा उरलेल्या गोष्टींसाठी काहीच जागा उरत नाही. सगळं विसरून दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेले. पुढचे काही दिवस नेहमीसारखेच गेले. दोघं अजून नवरा-बायको नव्हते, पण लिव्ह इनमध्ये राहून लग्न झालेल्या जोडप्यांसारखंच वागायचे. फक्त त्यांच्या नात्यावर कायदेशीर शिक्का नव्हता, पण नातं मात्र नक्कीच होतं. कधी वाद व्हायचे, मग रुसणं, मनवणं सगळं चालू होतं. पण हल्ली वेदिकाला काही गोष्टी खटकू लागल्या होत्या. गोष्ट फार मोठी नव्हती, पण तिचं सतत त्याच्याकडे लक्ष जात होतं. प्रत्येक प्रकारचा खर्च वेदिकाच्याच अंगावर येत होता. बिलं, घरचं सामान, जेवण खाणं, फ्लॅटचं भाडं. काही महिने झाले अर्जुनने एक रुपयाही दिला नव्हता. जेव्हा वेदिकाने हा विषय काढला तेव्हा तो म्हणायचा, तू तर माझ्यापेक्षा जास्त कमावतेस. माझ्याजवळ प्रेम आहे फक्त. असं नव्हतं की अर्जुनला पगार कमी होता, पण वेदिकासारखा नव्हता इतकंच. वेदिकाला त्याच्यावर खूप काही बोलायचं होतं, पण ती त्याच्यावर एवढं प्रेम करू लागली होती की पैशाबद्दल बोलणं तिला खूपच क्षुल्लक वाटत होतं. तिच्या मनात एकच विचार होता, एक दिवस तर लग्न होणारच आहे, मग एवढ्या छोट्या गोष्टींचा काय अर्थ? पण दिवसागणिक तिचं अर्जुनविषयीचं आकलन बदलत होतं. मनात कुठेतरी ती सावध होऊ लागली होती. 6 महिने अजून गेले. वेदिकाने एक गोष्ट लक्षात घेतली. जेव्हा अर्जुन रत्नागिरीला गावी जात असे तेव्हा तो तिला फोन देखील करत नसे. ना कुठलाही संवाद, ना कुठलाही भाव. एक दिवस ऑफिसमधल्या त्याच्या सहकाऱ्याने, अभयने वेदिकाला एक हिंट दिला. अर्जुन त्याच्या आई-वडिलांनी पसंत केलेल्या मुलीसोबत लग्न करणार आहे, म्हणूनच तो रत्नागिरीला वारंवार जातोय. वेदिकासाठी हा फार मोठा धक्का होता. ती आतून कोलमडली. एकांतात खूप रडली. कारण तिच्या मनात अर्जुन केवळ प्रियकर नव्हता, तर भावी नवरा होता. तिचा जीवनसाथी होता. ती खूप दुःखी झाली. पण वेदिका ही आजच्या काळातली धाडसी, आत्मनिर्भर आणि बुद्धिमान मुलगी होती.
रडून झाल्यावर तिने स्वतःला सावरलं आणि विचार केला, बरं झालं त्याचं खरं रूप आज समोर आलं. मीच सगळं करत होते. खर्च, जबाबदाऱ्या, प्रेम. ठीक आहे, आता ब्रेकअपच योग्य. काही हरकत नाही. जगात माझ्यासारख्या कितीतरी मुली असतील. पण मी त्या हुशार अर्जुनसाठी अजून रडणार नाही. मी पुन्हा नव्याने आयुष्य सुरू करेन. अर्जुन जेव्हा रत्नागिरीहून परत आला, तेव्हा वेदिकाने त्याला ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये बोलावलं आणि स्पष्ट बोलायला सुरुवात केली. हे बघ, मला स्पष्ट बोलायला आवडतं. आता आपण एकत्र राहू शकत नाही. अर्जुन आश्चर्यचकित झाला. काय झालं वेदिका? वेदिका म्हणाली, मला आता अजून मूर्ख व्हायचं नाही. तू जा. तू ज्या मुलीसोबत लग्न करणार आहेस तिच्यासोबत सुखाने राहा. मला काही अडचण नाही. मी तुझ्याबरोबर राहून खूप मोठं आर्थिक नुकसान सहन केलं आहे आणि आता मी इतकी मूर्ख नाही की तुझं लग्न होईपर्यंत तुझ्या शरीराच्या गरजेसाठी एक साधन बनून राहीन. तू मला स्पष्ट सांग, मी दुसरा फ्लॅट शोधू का, की तूच जाणार आहेस? अर्जुनच्या चेहऱ्यावर लाज आणि अपमान एकाच वेळी पसरले. चेहरा काळवंडला. तो जोरात ओरडला, मीच निघून जातो. ठीक आहे. उद्या शनिवार आहे. शक्य असेल तर उद्याच कुठेही शिफ्ट हो. मी नाशिकला आई वडिलांना भेटायला निघते. वेदिका त्या दिवशी ऑफिसमधून लवकर निघाली. संध्याकाळची बस पकडून नाशिककडे रवाना झाली. बस सुरू झाली. वेदिका खिडकीतून बाहेर पाहत होती. मनात गेलेले दिवस फेर धरू लागले. मन थोडं उदास झालं, पण तितकंच ठामही. ती स्वतःला सावरत होती, पुढे जाण्यासाठी, नव्याने जगण्यासाठी. कधीतरी डोळे ओले झाले, कधी काळीज थरथरलं. ती अर्जुनचं खोटेपण आणि हुशारीचे नाट्य खूप आधीपासून ओळखत होती. त्याच्या अनेक गोष्टी त्रासदायक झाल्या होत्या. मन सतत सांगत होतं, जे झालं तेच योग्य झालं. नाशिकला पोहोचेपर्यंत मनानेही डोक्याची साथ दिली. बरंच झालं, ती स्वतःशीच म्हणाली. एका लोभी, स्वार्थी आणि कामचुकार माणसापासून सुटका झाली. ती घराकडे मजबूत पावलांनी निघाली आणि आईच्या प्रेमळ मिठीत स्वतःला झोकून दिलं. आई आईच असते. चेहरा पाहताच निवेदिता ताईंना कळून चुकलं की मुलगी यावेळी नेहमीसारखी सकाळी गाडीला बसलेली नाही, रात्रीच बसलीय. काहीतरी आहे. पण घरात कोणीच काही विचारलं नाही. वसंतरावांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. जेवणानंतर वेदिका म्हणाली, आई, मी खूप थकले आहे. सकाळी बोलूया. असं म्हणत ती झोपायला निघून गेली. शनिवार रविवार तिने आई वडिलांबरोबर गप्पा, फिरणं आणि निवांत वेळ घालवला. बाहेर खाल्लं पिल्लं. निवेदिता ताई तिला आवडणाऱ्या गोष्टी बनवत होत्या. तिच्या ओढाळलेल्या चेहऱ्याकडे पाहून त्यांनी दोन तीनदा विचारलं, तू बरी आहेस ना गं?
ऑफिसचं टेन्शन आहे का? नाही आई, मी एकदम ठीक आहे. वेदिका उत्तर देऊन विषय बदलत असे. आई मात्र समजून होती की अजून मुलगी मनातील गोष्ट सांगण्याच्या मनस्थितीत नाही. जेव्हा ती तयार होईल तेव्हा सांगेलच. त्यांचं नातं असंच खोल होतं. रविवारी रात्री वेदिका पुन्हा पुण्याला जाण्यासाठी पॅकिंग करू लागली तेव्हा वसंतराव म्हणाले, आपले दूरचे नातेवाईक आहेत ना, त्यांनी त्यांचा मुलगा गिरीशसाठी तुझा हात मागितला आहे. तुला योग्य वाटलं तर त्यांना एकदा भेट. तू सांगशील तेव्हा पुढचं पाहू. पुढच्या वेळी आलीस तर त्यांना बोलावू. बॅग बंद करताना वेदिकाचा हात थांबला. क्षणभर विचारात पडली. मग शांतपणे म्हणाली, बाबा, मला थोडा वेळ द्या. वसंतराव प्रेमाने हसले, बाळा, तू आता तिशीत आली आहेस. स्वतःच्या पायावर उभी आहेस. ही माणसं चांगली आहेत. गिरीशही चांगला मुलगा आहे. तू आधी भेट तरी. तू होकार दिल्याशिवाय काही घडणार नाही. काळजी करू नको. वेदिका म्हणाली, यावेळी मला जाऊ द्या. मी लवकरच या सगळ्याबद्दल तुमच्याशी बोलेन. निवेदिताताई आणि वसंतराव हे आजच्या काळातले समंजस पालक होते. कधीच त्यांनी आपल्या मुलीवर स्वतःची मर्जी लादली नाही. नेहमीच तिला पाठिंबा दिला. तिच्या निर्णयांना मान दिला. हेही एक महत्त्वाचं कारण होतं की वेदिका होतीच तशी आत्मविश्वासू, धीट, बुद्धिमान. स्वतःच्या अटींवर जगणारी, पण आई-वडिलांचा मनःपूर्वक आदर करणारी मुलगी. निवेदिताताईंना मनातल्या मनातच काहीतरी वेगळं जाणवलं. नेहमी हसतमुख असणारी वेदिका आज काहीशी शांत आणि उदास दिसत होती. तेव्हा त्या म्हणाल्या, ठीक आहे, तू आरामात जा. या गोष्टी फोनवरसुद्धा बोलता येतात. पुण्याला तिच्या फ्लॅटमध्ये पोहोचल्यावर वेदिकाचं पहिलंच लक्ष गेलं की अर्जुन आपलं सगळं सामान घेऊन निघून गेला होता. फ्लॅट रिकामा वाटत होता. पण या वेळेत वेदिकाने स्वतःला सावरलं होतं. ही गोष्ट अगदी स्वाभाविक आहे असं म्हणत तिने स्वतःला समजावलं. एवढ्या वर्षांची सोबत होती, सवय झाली होती. पण काही हरकत नाही, सवयी मोडायला हव्यात. खोट्या नात्यावर रडून काय उपयोग? अजून खूप काही करायचं आहे, खूप काही जगायचं आहे. हे आयुष्य अर्जुनसारख्या एका माणसामुळे संपवायचं नाही, असा विचार करत तिनं नेहमीसारखंच ऑफिस गाठलं. तेव्हा अभयने सांगितलं, अर्जुन त्याच्या एका मित्राबरोबर राहायला गेला आहे आणि वेदिका, तू जे काही केलं ते अगदी योग्य केलंस. नंतर जेव्हा कधी अर्जुन समोर आला तेव्हा तिच्या निर्विकार चेहऱ्यानेच त्याचं धाडसच होत नसे तिच्याशी बोलायचं. काही महिन्यांनी आई-वडिलांच्या आग्रहामुळे वेदिका गिरीशला भेटायला तयार झाली. गिरीश पुण्यातच एका कंपनीत काम करत होता आणि दोन मित्रांसोबत फ्लॅट शेअर करत होता. नाशिकला त्याचे आई-वडील, सुहासराव, विद्याताई आणि त्याची छोटी बहीण मुक्ता हे सगळे वेदिकाच्या घरी आले. पहिल्याच भेटीत सर्वजण एकमेकांना भेटून आनंदी झाले. वातावरण प्रसन्न होतं.
गिरीश पुण्यात काम करत असल्यामुळे त्याला वाटत होतं की लग्नासाठी पुण्यातच असणारी मुलगी हवी आणि वेदिका त्याच विचारात बसणारी होती. सर्वांची मने जुळली. ठराव पटापट झाले. वेदिकाने तिच्या आई-वडिलांच्या पसंतीचा मान ठेवला. गिरीश बरा वाटला. बोलण्यात मृदुता होती. विचारपद्धती सुसंस्कृत. वेदिकाच्या मनात एकच विचार होता. या नात्याची सुरुवात प्रामाणिकपणाने करायची आहे. तिला गिरीशला सांगायचं होतं की ती पूर्वी अर्जुनसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. त्याआधी तिनं आपला प्रिय मित्र अभय याच्याशी मन मोकळं केलं. काय गरज आहे सांगायची वेदिका? अभय म्हणाला. कोणताही मुलगा कितीही मॉडर्न असो, ही गोष्ट सहन करणं त्याच्यासाठी कठीण जाईल. का? जर त्यानं सांगितलं की तोसुद्धा एखाद्या मैत्रिणीबरोबर लिव्ह इनमध्ये राहिला होता, तर मी काहीच म्हणणार नाही. उलट मला आनंद होईल की तो प्रामाणिक आहे. त्याने आपली खरी गोष्ट लपवली नाही आणि मला विश्वासाने सांगितली. अगं, तू तर वेदिका आहेस. सगळ्यांपेक्षा वेगळी, सगळ्यात प्रेमळ मुलगी. आणि मग वेदिकाला हसवण्यासाठी तो मुश्किलपणे म्हणाला, माझी बायको आजही माझ्या कॉलेजमधल्या मैत्रिणींबद्दल टोमणे मारते. आता बोल काहीतरी. हे ऐकून वेदिका हसू लागली. काहीतरी मूर्खासारखं बोलू नकोस. मी तुझ्या बायकोला चांगलं ओळखते. ती खूप चांगली आहे. हो, हीच गोष्ट समजून घ्यायला हवी. मुलांना या गोष्टी सहज पचत नाहीत, पण तुझं मन मात्र खूप मोठं आहे. असं म्हणत अभयने वेदिकाला समजवून सांगितलं. पण जेव्हा वेदिका गिरीशच्या आग्रहामुळे त्याच्याबरोबर डिनरला गेली, तेव्हा तिनं अर्जुनबद्दल सगळं सांगितलं. हे ऐकून गिरीश शांतपणे हसला. तू खरंच फार प्रामाणिक आहेस आणि याचा मला काहीही फरक पडत नाही. माझेही दोन ब्रेकअप झाले, त्यात काय विशेष? हेच तर आयुष्य आहे. असं सगळ्यांच्या बाबतीत होतं. आता तू मला भेटलीस, हेच माझं नशीब. गिरीशच्या या सकारात्मक दृष्टिकोनामुळे वेदिकाच्या मनावरचं ओझं हलकं झालं. दोन-चार वेळा गिरीशला भेटल्यानंतर तिनं आपल्या आई-वडिलांना लग्नासाठी होकार दिला. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. 4 महिन्यांतच लग्नाची तारीख ठरली. दोन्हीही कुटुंब तयारीत व्यस्त झाली. खूप वेळा नाही, पण अधूनमधून गिरीश आणि वेदिकाची भेट होत होती. दोघंही ऑफिसच्या कामात व्यग्र असायचे, पण चॅटिंग आणि फोनवर संवाद सुरूच राहायचा. शेवटी नाशिकमध्ये त्यांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. दोघांच्याही ऑफिसमधले सहकारी उपस्थित होते. पुण्यात परतल्यानंतर गिरीश आपलं सामान घेऊन वेदिकाच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला. त्यांचा संसार सुरळीत सुरू झाला.
वेदिकाने आता अर्जुनचा विचार पूर्णपणे मनातून काढून टाकला होता. पहिलं वर्ष अतिशय सुखात गेलं. वेदिका आपल्या आयुष्यात समाधानी आणि आनंदी होती. जेव्हा दोघांना सुट्टी असायची तेव्हा नाशिकला जायचे. कधी गिरीशचे आई-वडील यायचे, कधी वेदिकाचे. सगळं सुरळीत चाललं होतं. कामाच्या ठिकाणीही वेदिकाला सलग दोन प्रमोशन मिळाली. तिला उत्तम पगार मिळू लागला. एके दिवशी तिनं स्वतःचा फ्लॅट घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर गिरीश म्हणाला, हे बघ वेदिका, तुझा पगार माझ्यापेक्षा खूप जास्त आहे. तुला घ्यायचा असेल तर तूच घे. हे ऐकून वेदिका चकित झाली. गिरीश, माझा पैसा आणि तुझा पैसा वेगळा आहे का? आपलं एक सुंदर घर असावं असं वाटणं चूक आहे का? किती दिवस भाड्याच्या घरात राहणार? गिरीश न थांबता म्हणाला, तूच पाहा आणि निर्णय घे. मी हप्ता भरू शकणार नाही. मला घरी पैसे पाठवावे लागतात. वेदिकाने हसून त्याच्या गळ्यात हात टाकले आणि म्हणाली, ठीक आहे. तुम्ही फक्त माझ्यासोबत फ्लॅट बघायला चला, बाकी मी सांभाळते. हे खरं होतं. गिरीशचा पगार वेदिकाच्या तुलनेत खूपच कमी होता आणि जेव्हापासून वेदिकाचं प्रमोशन झालं होतं तेव्हापासून गिरीशचा मेल इगो खोलवर जखमी होऊ लागला होता. तो नेहमीच चिडचिड करत असायचा. वेदिकाला हे कळत होतं. ती त्याच्यावर खूप प्रेम करत होती. त्याच्या सगळ्या गरजांकडे ती बारकाईने लक्ष द्यायची. एकदा वेदिकाने म्हटलं, मी विचार करते, ऑफिसला जाण्यासाठी कार घेते. बसमुळे खूप उशीर होतो. कारने जाताना मजाही येईल. आपण मग नाशिकलाही कारने जाऊ शकतो. आता रिक्षात बसायची इच्छा होत नाही. त्यावर गिरीश थोडक्या आणि तिरकस सुरात म्हणाला, तुझे पैसे आहेत. तुला उडवायचे असतील तर उडव, नाहीतर वाचव. मला काय घेणं देणं? असं म्हणून तो उठून निघून गेला. गिरीशचं हे बदललेलं रूप पाहून वेदिका सुन्न झाली. फक्त 2 महिन्यातच तिने स्वतःचा फ्लॅट आणि गाडी घेतली. गिरीश फक्त मशीनसारखा तिच्या पसंतीला होकार देत होता. हळूहळू वेळ सरकत गेला, पण गिरीशच्या वागणुकीत अजूनच बदल दिसू लागला. तो कधी म्हणायचा, तूच नाशिकला जाऊन सगळ्यांना भेटून ये. तर कधी म्हणायचा, मी टूरवर चाललोय, 2 दिवसात परत येईन. तेव्हा वेदिकाने प्रेमाने विचारलं, मी पण येऊ का? आपण गाडीने जाऊ. तुम्ही काम करा, मी थोडं फिरून येईन. दोघांचाही मूड चेंज होईल. गिरीशने सरळ नकार दिला आणि एकटाच निघून गेला. आता तो पूर्वीसारखा वेदिकाची काळजी घेत नव्हता आणि जेव्हा वेदिका फोन करायची तेव्हा म्हणायचा, मी खूप बिझी आहे, घरी आल्यावर बोलू. तो दिवसेंदिवस बदलत होता. आणि जेव्हा या सगळ्यामागचं खरं कारण वेदिकासमोर आलं तेव्हा ती पूर्णपणे कोलमडून गेली.
एका रात्री गिरीश झोपला होता. त्याचा फोन सायलेंटवर होता. पण संध्या नाव सतत स्क्रीनवर चमकत होतं. शंका आल्यावर वेदिकाने हळूच फोन उचलला आणि दुसऱ्या खोलीत जाऊन हॅलो म्हणाली. पण समोरून फोन लगेच कट झाला. काळजात धस्स झालं. तिने चॅट्स उघडले आणि वाचत गेली. गिरीश आणि संध्या यांचं जबरदस्त अफेअर सुरू असल्याचं तिला स्पष्ट समजलं. वेदिकाचं रक्त सळसळू लागलं. तिला आता सगळं पटत होतं. गिरीश इतका तुटक का वागायचा? ती गप्प सोफ्यावर बसली. डोळ्यात अश्रू, मनात राग. कधी रडत होती तर कधी स्वतःला सावरत होती. ती गिरीशच्या उठण्याची वाट पाहत राहिली. गिरीश उठल्यावर त्याच्या मोबाईलवर नजर टाकली आणि वेदिकाच्या हातात तो पाहून तो दचकला. वेदिकाच्या चेहऱ्यावरचं रौद्र पाहून त्याला समजून गेलं, सर्व काही उघड झालंय. काय झालं? असं निर्लज्जपणे विचारताच वेदिकाने थेट विचारलं, सांगणार आहात का हे सगळं काय चाललंय? गिरीश म्हणाला, तूही लग्नाआधी रिलेशनशिपमध्ये होतीस ना? वेदिका चकित होऊन म्हणाली, हो, पण ती सगळी गोष्ट लग्नाआधीची आहे आणि तुला ते सगळं माहीत होतं. मी तुला लग्नानंतर कधीच फसवलं नाही, पण तू मात्र मला आजही फसवत आहेस. खरं सांगायचं तर वेदिका, मला तुझ्यापासून वेगळं व्हायचं आहे. आता मला संध्याशी लग्न करायचं आहे. वेदिका रागाने उठून उभी राहिली. तुला लाजसुद्धा वाटत नाही का? गिरीश शांतपणे म्हणाला. तुला वाटली होती का रिलेशनशिपमध्ये राहताना? वेदिका ओरडली. एवढ्या वर्षांपूर्वीची गोष्ट आता काढून काय अर्थ? तुमचं आजचं अय्याशी वागणं लपवण्यासाठी माझ्यावर बोट दाखवताय? हे बघ, मी माझं ट्रान्सफर बेंगळुरूला केलं आहे. आज मी नाशिकला जातोय. असं म्हणून गिरीशने वेदिकेकडे पाहत एक व्यंगात्मक हसू टाकलं आणि सरळ बाथरूममध्ये निघून गेला. वेदिकाला काहीच कळेना, हे अचानक काय घडलं? स्वतःचं अफेअर सुरू आहे आणि वर मलाच दोषी ठरवतोय. तेवढ्यात मेड आली. तीही ऑफिसला जायची घाई करत होती. काही न बोलता गपगुमान निघून गेली. वेदिकाच्या चेहऱ्यावरचा ओढून ठेवलेला त्रास अभयच्या लक्षात आला. त्याने तिला कॅन्टीनमध्ये घेऊन जाऊन विचारलं, काय झालं वेदिका, इतकी उदास का आहेस? मित्राचा आवाज ऐकताच तिचे अनेक दिवस रोखलेले अश्रू ओघळू लागले. ती सगळं सांगू लागली. तेवढ्यात त्यांच्या सहकाऱ्यांपैकी रागिणी तिथे आली. सगळं ऐकल्यावर तीही हादरली. थोड्या वेळाने तिघंही कामावर गेले. पण वेदिकाच्या मनाला क्षणभरही शांती नव्हती. पुन्हा एकदा फसवणूक. आता काय करावं? हे नातं वाचवावं का? पण कुणालाही जबरदस्तीने आपल्या आयुष्यात ठेवू शकत नाही. हे तर प्रेम आणि विश्वासाचं नातं होतं. आता त्यात काहीच शिल्लक राहिलेलं नाही. जिथे आत्मविश्वास हरवतो, तिथे माणूस जबरदस्तीने उरलेलं नातं निभावत नाही. आता जे होईल ते होईल, पण असं नातं टिकवणं हीच खरी चूक ठरेल. त्या रात्री जेव्हा वेदिका घरी आली, तेव्हा गिरीश आधीच निघून गेला होता. त्याने व्यवस्थित पॅकिंग केलं होतं. जवळजवळ त्याचं सगळं सामान घेऊन गेला होता. काही दिवसातच वेदिकाला कोर्टाचं नोटीससह घटस्फोटाचे पेपर्स मिळाले. तिने ते पाहिले आणि गोंधळून गेली. डोळ्यात अश्रू आले. हे काय झालं? पुन्हा सारं आयुष्य उद्ध्वस्त झालं. माझी चूक नक्की होती तरी काय? तेवढ्यात गिरीशचा फोन आला. तू लवकर सही कर. कोर्टात मी सांगणार आहे की तू चरित्रहीन आहेस. आधी अनेक रिलेशनशिपमध्ये होतीस आणि हे तू मला लपवून ठेवलंस. वेदिकाने हळूवार आवाजात उत्तर दिलं, पण गिरीश, मी तुम्हाला सगळं आधीच सांगितलं होतं आणि तेव्हा तुम्हाला काहीच हरकत नव्हती. गिरीशचा टोमणायुक्त आवाज आला, तुझ्याकडे त्याचा काय पुरावा आहे? काहीच नाही. तू तोंडाने बोललीस. पुरावा कुठे आहे? हे ऐकून वेदिका निःशब्द झाली. दुसऱ्या दिवशी अभय आणि गायत्रीला सगळं कळालं तेव्हा त्यांनी डोकं पकडलं. गायत्रीने विचारलं, तू गिरीशला अर्जुनबद्दल कसं सांगितलं होतं? वेदिका म्हणाली, मी त्याला भेटून सांगितलं आणि नंतर व्हॉट्सअॅपवर चॅट करूनही स्पष्ट केलं होतं. ते चॅट्स अजून आहेत का? नाही, मी डिलीट केले. मला चॅट डिलीट करण्याची सवय आहे. गिरीशलाही माहीत आहे हे. पण राजकारणातसुद्धा मोठ्या गुन्ह्यांमध्ये चॅट्स बाहेर काढतात, तेही सेलिब्रिटी लोकांची. म्हणजे हे शक्य आहे. आणि आपल्याकडे संध्या आणि गिरीशच्या अफेअरचे पुरावे आहेत. मी त्यांचे मेसेजेस वाचले होते आणि स्क्रीनशॉटही घेतले होते. रागिनी म्हणाली, वेदिका, तू खूप हुशारीने वागलीस. रागातही स्वतःचं भान राखलंस. आता आपण प्लॅन करून पुढचं पाऊल उचलू. माझा भाऊ विक्रांत पोलीस इन्स्पेक्टर आहे. मी त्याच्याशी बोलते. तो तुला चॅट रिकव्हर करून देईल. घटस्फोट तर आपण देऊ, पण असं द्यायचं की त्याला आयुष्यभर लक्षात राहील. त्याच दिवशी रागिनी विक्रांतशी बोलली. विक्रांत म्हणाला, मी सगळी मदत करीन, काळजी करू नकोस. अभय आणि रागिनी दोघंही वेदिकाच्या पाठीशी उभे राहिले. रविवारी नाशिकला जाऊन आई-वडिलांशी सगळं बोलायचं हे वेदिकाने ठरवलं होतं. आजवर तिनं त्यांना काहीच सांगितलं नव्हतं. गिरीश आता वेदिकाच्या संपर्कात नव्हता. अधूनमधून घटस्फोटासंदर्भात एखादा मेसेज पाठवत असे. वेदिकाची सगळी हकीकत ऐकल्यावर वसंतराव आणि निवेदिताताई सुन्न झाले. काय करावं हेच त्यांना समजेना. अर्जुनबद्दलही त्यांना आत्ताच माहीत झालं. मुलं जेव्हा स्वतः निर्णय घ्यायला लागतात तेव्हा समजूतदार पालकांनी फारसं काही बोलण्यात अर्थ उरत नाही, असा एक खोलसा विचार त्यांच्या मनात आला. तरीही त्यांना हे जाणवलं की अर्जुन असो वा गिरीश, दोघांबरोबरही वेदिकाचा अनुभव फारसा चांगला नव्हता. त्यांची प्रेमळ आणि समजूतदार मुलगी दुःखी होती. सल्ला देण्याची ही वेळ नव्हती. आता फक्त तिच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ होती. कोणतंही उपदेशाचं वाक्य नको, कोणताही धडा नको. फक्त माणूस म्हणून तिच्यासोबत उभं राहणं आवश्यक होतं.
गिरीश तर उघडच चुकीचं वागत होता. पण अर्जुनबद्दलही त्यांना एक विचित्र अस्वस्थता वाटत होती. तरीही आता ते दोघंही ठामपणे वेदिकाच्या बाजूने होते. मी आजच वकिलांना भेटतो, वसंतराव ठामपणे म्हणाले. निवेदिताताईंनी गिरीशचे आई-वडील, सुहासराव आणि विद्याताई यांना भेटायला बोलावलं आणि सगळी गोष्ट सांगितली. पण त्यांनी वेदिकाला चरित्रहीन म्हणत निवेदिताताईंना फारच अपमानास्पद भाषेत बोललं. तेव्हा सगळ्यांना कळून चुकलं, आता हे नातं टिकणं अशक्य आहे. अभय आणि गायत्री सतत वेदिकाच्या संपर्कात होते. विक्रांतने तिला खूप मानसिक आधार दिला. शेवटी खूप विचार करून वेदिकानं गिरीशला फोन केला. गिरीश, मी नाशिकला आले आहे. उद्या सकाळी परत जाणार आहे. पण आज तुला भेटायचं आहे. संध्याकाळी 6 वाजता त्या कॉफी शॉपमध्ये भेटायला ये. ठीक आहे. माहीत नाही काय विचार करून गिरीश तयार झाला. वेदिका तिच्या आई-वडिलांना न सांगता गिरीशला भेटायला गेली. तिच्या मनात अपमान, राग आणि अस्वस्थतेचं वादळ चालू होतं. आज सगळा राग व्यक्त करण्याची संधी होती. कॉफी शॉपमध्ये टेबलावर बसलेला गिरीश तिला पाहून एक विचित्र, विजयी आणि निर्लज्ज हसू आणून म्हणाला, हात जोडू नकोस माझ्यासमोर. मला अशा विनवण्या करणाऱ्या मुली अजिबात आवडत नाहीत. हे ऐकून वेदिकाच्या मनातला सगळा गोंधळ एका क्षणात निघून गेला. ती कडक आवाजात म्हणाली, मलासुद्धा फसवणारे लोक अजिबात आवडत नाहीत. मी आज तुला फक्त एवढंच सांगायला आले आहे. मी परत गेल्यानंतर घटस्फोटाच्या कागदांवर सही करणार आहे. सगळी तयारी करायची होती. गिरीश गोंधळून गेला. कसली तयारी? तो विचारतो. वेदिका ठामपणे म्हणाली, तू मला चरित्रहीन ठरवणार आहेस ना? मी तुझ्या आणि संध्येच्या सगळ्या मेसेजेसचे स्क्रीनशॉट घेतलेत. इन्स्पेक्टर विक्रांतकडेही आपले काही महत्त्वाचे मेसेज आहेत, जिथे मी तुला अर्जुनबद्दल स्पष्टपणे सांगितलं होतं आणि त्यावेळी तुला काहीच हरकत नव्हती. आता मी सुद्धा तुझ्यावर अशा गोष्टी उघड करणार आहे की त्यानंतर कोणत्याही मुलीला तू सहजपणे फसवू शकणार नाहीस. तुझी आयुष्यभराची आठवण होईल आणि तेव्हाच तुला समजेल मी कधीच कमजोर नव्हते. तू गेलास म्हणून मला काहीच फरक पडणार नाही, कारण मी खूप आनंदी आहे. लवकरात लवकर तुझ्या तावडीतून मुक्त झाले. आता मी पुन्हा एका नव्या उमेदीनं आयुष्यात पुढे जाण्यास तयार आहे. चला, आता कोर्टात आपापल्या वकिलांसोबत भेटूया. इतकं बोलून वेदिका हसत उठली. पण काहीतरी आठवल्यासारखी ती पुन्हा जागेवर बसली. वेटरला इशारा करून बिल मागवलं आणि म्हणाली, कॉफी थंड झाली होती. प्यायलंच नाही मी. पण आज पुन्हा एकदा माझा आत्मविश्वास दिसला आणि अर्जुनसारख्या, तुझ्यासारख्या पुरुषाचा पडलेला चेहरा पाहून समाधान वाटलं. बोलता बोलता तिनं पेमेंट केलं आणि ती तिथून निघून गेली. काही दिवसांनी कोर्टाचा निकाल वेदिकाच्या बाजूने लागला. ती ही केस जिंकली. पण त्याचवेळी ती मनातून एकदम हरून गेली होती. आता तिनं ठरवलं, पुढे कधीही कोणत्याही पुरुषावर विश्वास ठेवायचा नाही. कारण तिच्या नजरेत सगळी मुलं एकसारखीच असतात.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा शेवटपर्यंत वाचल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.